श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींच्यानी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आपण उद्याच्या दिवशी एक अशी प्रभावी सेवा करायची आहे. आता बऱ्याच वेळा बघा आपल्याला रुद्राभिषेक ही अत्यंत मोठी सेवा आहे, प्रचंड प्रभावी सेवा आहे असं सांगितलं जातं. पण उद्याच्या दिवशी आपण रुद्राभिषेक ही सेवा करणारच आहोत, परंतु ज्यांना हे शक्य नाही तर त्या व्यक्तीने काय करायला पाहिजे, म्हणजे कमीत कमी वेळेमध्ये कोणती सेवा आहे की जी आपल्याला करता येईल आणि तिचं पुण्यफळ आपल्याला जास्तीत जास्त मिळेल, हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. तर उद्याचा जो दिवस आहे तो महाशिवरात्रीचा दिवस आहे. उद्या सकाळी उठल्यानंतर सर्वात प्रथम शिवमंदिरामध्ये जाऊन शिवलिंगावरती पाणी अर्पण करायचं आहे. म्हणजे आंघोळ करा, आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा आपल्याला थोडंसं गंगाजल मिक्स करायचं आहे आणि एक ताट बनवा ज्याच्यामध्ये आपण तांब्याचा जो कलश असेल त्याच्यामध्ये पाणी आणि त्याच्यामध्ये थोडंसं त्या पाण्यामध्ये गंगाजल मिक्स करा. त्याच्यानंतर कच्चं दूध जे आहे ते एखाद्या स्टीलच्या डब्यामध्ये घ्या. कच्चं दूध किंवा मग दुधाचे जे पदार्थ असतात ते तुम्ही स्टीलमध्येच न्यायचे आहेत. तांब्याच्या भांड्यामध्ये घेऊन जाऊ नका, कारण ते विषासमान असतं असं म्हटलं जातं किंवा मग खराब होतं. तर त्याच्यामुळे आपल्याला दूध असेल तर ते स्टीलच्या डब्यामध्ये घ्या किंवा मग एखाद्या ग्लासमध्ये नेलं थोडंसं तरी चालेल. त्याच्यानंतर पंचामृत तुम्ही नेऊ शकता. पंचामृत बनवलं असेल तर पंचामृत घेऊन जा. त्याच्यानंतर पांढऱ्या रंगाची फुलं घेऊन जा. बेलपत्र जे आहेत शिवमंदिरामध्ये तुम्हाला सहजरित्या बेलपत्र अवेलेबल होतील तर ते तिथून घ्या. त्याचबरोबर फुलं घ्या, वेगवेगळ्या प्रकारची फुलं घ्या, केळी घ्या, बोरं घ्या. असे जे काही पदार्थ आहे, पदार्थ म्हणण्यापेक्षा फळं आहेत जे भगवान शिवशंकरांना अत्यंत प्रिय आहेत, या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला मंदिरामध्ये घेऊन जायच्या आहे. बेलाचं फळ घेऊन जा, धोत्र्याचं फूल, फळ, भस्म या गोष्टी ज्या आहेत, चंदन असेल तर या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या भगवान शिवशंकरांना उद्याच्या दिवशी आपल्याला अर्पण करायच्या आहे. सर्वात प्रथम उद्या सकाळी खूप गर्दी असणार आहे, सकाळपासून म्हणजे दिवसभरामध्ये खूप गर्दी असणार आहे, तर त्याच्यामुळे सकाळी लवकर जाण्याचा प्रयत्न करा. अगदी उठल्या उठल्याच पहाटे जाता आलं तर अतिशय उत्तम. पहाटेची सेवा, ब्रह्ममुहूर्तावरती केलेली सेवा अतिशय उत्तम मानली जाते आणि तिचं पुण्यफळ जे आहे ते सुद्धा जास्त मिळतं. त्याच्यामुळे सकाळी जास्तीत जास्त लवकर जाण्याचा प्रयत्न करा. शिवलिंगावरला व्यवस्थित असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. धुवून म्हणजे काय, तर आपलं जे पाणी आहे ते छान असं अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर थोडंसं पाणी अर्पण करा. त्याच्यानंतर पंचामृत असेल, दूध असेल याचा अभिषेक घाला. त्याच्यानंतर पुन्हा पाण्याने अभिषेक घाला आणि आपण ज्या काही वस्तू आणलेल्या आहेत तर त्या आपल्याला शिवलिंगावरती उद्याच्या दिवशी अर्पण करायच्या आहेत.
तर ही एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला उद्या सकाळी उठताच करायची आहे. सेम अशीच पूजा आपल्या घरामध्ये सुद्धा उद्या करायची आहे. आणि रुद्राभिषेक ज्यांना करायचा असेल तर त्यांनी रुद्राभिषेक केला तरीसुद्धा हरकत नाही, पण जर तुम्हाला रुद्राभिषेक करणं शक्य नसेल तर उद्याच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, तर आपण आपल्या घरामध्ये सुद्धा शिवलिंग आहे त्याचीसुद्धा पूजा करणार आहोत, पण मंदिरामध्ये जाणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. जर सकाळी शक्य नाही झालं दिवसभरामध्ये कधीही जा, तर त्याच्याऐवजी आपण सकाळीच आपल्या देवघरातील जे शिवलिंग आहे त्याला स्वच्छ स्नान घाला. ज्या पद्धतीने मी तुम्हाला शिवमंदिरामध्ये गेल्यानंतर करणार आहात त्याच पद्धतीने आपल्या घरामध्ये सुद्धा जे शिवलिंग आहे त्याचीसुद्धा पूजा करायची आहे. आणि आपल्याला उद्याच्या दिवशी शिवलीलामृत जो ग्रंथ आहे त्यातला अकरावा अध्याय याचा पाठ करायचा आहे. हा जो अध्याय आहे तो आपल्याला उद्याच्या दिवशी वाचायचा आहे. शिवलीलामृतमधला अकरावा अध्याय जो आहे तो शंकरांचा अत्यंत शक्तिशाली आणि खूपच शक्तिशाली अध्याय मानला जातो. हा अध्यायाचा जर पाठ केला तर शिवजींची अनंत कृपा आपल्यावरती मिळ होते आणि आशीर्वादाचं फळसुद्धा आपल्याला लवकर प्राप्त होतं. खूप जास्त प्रभावी ही एक सेवा आहे. भगवान शिवशंकरांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी आपण शिवलीलामृत पोथीचं पारायण करावंच, परंतु जर हे शक्य नसेल तर उद्याच्या दिवशी आपण काय करायचं आहे तर शिवलीलामृतचा अकरावा अध्याय जो आहे त्याचा ते तो वाचायचा आहे. कारण रुद्राभिषेक ही जी सेवा आहे ती दीड दीड पावणे दोन तासांची आहे. ही सेवा ज्यांना करणं शक्य नसेल त्यांनी शिवलीलामृतचा अकरावा अध्याय नक्की वाचा. जर तुम्हाला शक्य असेल तर रुद्राभिषेक नक्की करा, कारण रुद्राभिषेक ही अत्यंत प्रभावी सेवा आहे. या रुद्राभिषेकामुळे भगवान शिवशंकरांची आशीर्वाद आपल्याला लवकर प्राप्त होतात. त्याच्यामुळे आपण रुद्राभिषेक तर करायला हवा, परंतु जर आपल्याला नाही शक्य तर उद्याच्या दिवशी किमान आपण दहा मिनिटांमध्ये शिवलीलामृतचा हा जो अकरावा अध्याय आहे तो तरी वाचन करा. भगवान शंकरांचा श्रावण जो महिना असतो त्याच्यामध्ये सुद्धा आपण रोज जर हा हा अकरावा अध्याय पठण केला तर त्यांची कृपादृष्टी आपल्यावरती सदैव राहते. आपले दुःख, रोग, चिंता या ज्या गोष्टी आहेत त्या दूर होतात. तर उद्याचा जो दिवस आहे तो अत्यंत मोठा आणि महत्त्वाचा दिवस आहे. त्याच्यामुळे आपण जर उद्या रुद्राभिषेक केला तरीसुद्धा आपल्यावरती कृपा होणार आहे भगवान शिवशंकरांची. पण त्याचबरोबर जर शक्य नसेल तर शिवलीलामृतमधला अकरावा अध्याय नक्की पठण करा, कारण भगवान शिव हे देवांचे देव महादेव आहेत. अर्थात कलियुगामध्ये त्यांना श्रेष्ठ देवता मानलं जातं. याचा वेद आणि पुराणांमध्ये सुद्धा उल्लेख आहे. मनुष्य जन्म घेतलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात दुःख संकट असतात आणि या, याच दुःख संकटातून आयुष्याची वाट सापडून योग्य दिशा मिळावी, आपले जीवन सार्थ व्हावे यासाठी आपण भगवान शंकरांच्या शरण जाणं महत्त्वाचं आहे. आणि यासाठी आपल्याला उद्याचा जो दिवस आहे तो चुकवायचा नाही. उद्याचा दिवशी आपल्याला शिवलीलामृत पोथीच्या पंधरा अध्यायांपैकी फक्त एक अध्याय वाचायचा आहे.
जर हा अध्याय तुम्ही सकाळीच वाचत असाल तर अतिशय उत्तम, नाही शक्य झालं संध्याकाळच्या वेळीसुद्धा तुम्ही वाचू शकता, कारण भगवान शिवशंकरांची पूजा जी आहे ती संध्याकाळच्या प्रदोष काळामध्ये सुद्धा चांगली मानली जाते. तर तुम्ही ती प्रदोष काळामध्ये जर वाचला तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने आपल्याला ही जी सेवा आहे ती उद्याच्या दिवशी नक्की करायची आहे. प्रत्येकाचं व्रत असणार आहे, उपवास असणार आहे, तर तो सुद्धा आपल्याला न विसरता न चुकता करायचा आहे. काही मध्ये खाल्लं जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर हा जो उपवास आहे तो दुसऱ्या दिवशी सुटणार आहे. आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती असेल की जिला उपवास करणं शक्य नसेल तर तिला आग्रह करू नका की तू उपवास करच, फक्त काही सात्विक भोजन जे आहे ते करायचं आहे. मग याच्यामध्ये तुम्ही तांदूळ असेल, कांदा लसूण असेल, मांसाहार असेल या गोष्टी खाऊ शकत नाही. बाकीचे जे पदार्थ आहेत ते तुम्ही खाऊ शकता. उपवास असेल तर भगरीचा भात किंवा मग भगरीची भाकरी खाऊ शकत नाही, कारण सोमवारच्या महादेवाच्या उपवासाला या गोष्टी चालत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला हे हा जो अध्याय आहे त्याचं तो एकदा तरी वाचायचा आहे, कारण शिवलीलामृत जो प्रत्येक अध्याय आहे त्याच्यामध्ये जीवनाचं सार आहे आणि अकरावा अध्याय त्यातल्या त्यात रुद्राध्याय म्हणून ओळखला जातो. त्याच्यामुळे उद्याच्या दिवशी तुम्ही हा अध्याय नक्की वाचा. I hope की दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.